आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप महत्त्व दिले जाते. अमावस्या तिथी पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी तर्पण आणि पिंडदान केले जाते, ज्यामुळे पूर्वजांना शांती मिळते आणि ते आनंदी होतात असे मानले जाते. परंतु शनिवारी येणाऱ्या अमावस्याला दर्श शनिश्चरी अमावस्या म्हणतात. तिचे महत्त्व अधिक वाढते. तर हा दिवस शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप शुभ मानला जातो. विशेषतः ज्या लोकांवरती शनीची साडेसाती किंवा ध्येयाचा प्रभाव आहे त्या दिवशी शनिचरी अमावस्येच्या दिवशी काही गोष्टींची खूप काळजी घ्यावी लागते. विशेषतः ज्या गोष्टींमुळे पूर्वज किंवा भगवान शनिदेव नाराज होऊ शकतात या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. शनिदेवांचे नुसते नाव जरी काढले तरी एक प्रकारची भीती मनात निर्माण होते. बरोबर आहे, शालेय वयापासून आपल्याला शिक्षा करणाऱ्या शिक्षकांचीच सर्वात जास्त भीती वाटत असे. ही भीती आदरयुक्त भीती असते, कारण असे शिक्षक आपल्याला योग्य वळण लावतात म्हणून प्रसंगी कठोर होऊन ते शिक्षाही देतात. त्याचप्रमाणे शनिदेव हे सुद्धा कठोर शिक्षक आहेत, म्हणून इतर देवांच्या तुलनेत आपल्याला त्यांची जास्त भीती वाटते. साडेसाती काळात ते आपल्या आयुष्याला चांगले वळण लाव लागावे म्हणून हर तऱ्हेने परीक्षा घेतात आणि जे विद्यार्थी त्यांच्या परीक्षेत उत्तीर्ण होतात त्यांच्यावर शनिदेव प्रसन्न देखील होतात. अमावस्या तिथीची सुरुवात अठ्ठावीस मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी चालू होणार आहे, तर समाप्ती ही एकोणतीस मार्च दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार शनिवार एकोणतीस मार्च रोजी असेल, तर ही तिथी शनिवारी येत असल्यानं या तिथीला शनी अमावस्या म्हटलं जाईल. तर शनी अमावस्येचा पूजेचा मुहूर्त आहे एकोणतीस मार्च सकाळी पाच वाजून सहा मिनिटांनी ते सकाळी दहा वाजून बारा मिनिटांपर्यंत. शनी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती पवित्र नदी किंवा तलावात स्नान करावे. हे शक्य नसेल तर घरातील पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावं. त्यानंतर देवघरात दिवा लावावा आणि सूर्यदेवाला अर्घ द्यावे. तर या दिवशी आपल्या देवघरातील देवांना आपल्याला स्वच्छ दह्याने, लिंबाने असं घासून स्वच्छ मूर्ती करायची आहे. तर अशा पद्धतीने छान अशी आपल्याला या दिवशी देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात विधिवत पूजा करा आणि मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. पितृदोषाशी संबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण करा आणि पितरांच्या नावाने दान करा. या दिवशी शनिदेवाला निळे फूल अर्पण करा आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचे पठण करायचं आहे. शनिदोष, शनिठय्या आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्व असल्याचे सांगितले जाते. शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितरही प्रसन्न होणार आहेत.
शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तूचे दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. शनी हा परीक्षा बघणारा तर सूर्य हा भाग्याला लकाकी देणारा ग्रह. जेव्हा या दोघांचा संयोग होतो तेव्हा निश्चितच शुभ फल मिळते. या संयोगाचा बाराही राशींवरती प्रभाव पडणार आहे, म्हणून ज्योतिष अभ्यासकांनी एक साधा सोपा उपाय दिला आहे, जेणेकरून या दुर्लभ संयोगाने शुभ फळ जातकांना मिळू शकेल. याबद्दल आपण आज माहिती करून घेणार आहोत. तर एकोणतीस मार्च रोजी शनिवार आहे आणि त्याच दिवशी शनी अमावस्या आणि सूर्यग्रहण. या दिवशी शनी देव स्वतःच्याच कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. स्वराशीतच हे स्थलांतर असले तरी त्यामुळे इतर राशींच्या जीवनात अनेक बदल घडणार आहेत. मुख्यत्वे मकर राशीची साडेसाती संपून मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. शनी आणि सूर्य यांच्या एकत्रित प्रभावासाठी एकोणतीस मार्चची सायंकाळ अतिशय महत्त्वाची आहे. त्या दिवशी ठीक आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्याला पुढील उपाय करायचा आहे. शनी अमावस्या असल्याकारणाने हा उपाय आपल्याला सायंकाळीच करायचा आहे. त्यासाठी आठ वाजून अठरा मिनिटांची वेळ निवडण्याचे कारण म्हणजे आठ हा शनिदेवाचा अंक आहे आणि एक हा सूर्यदेवाचा, त्यामुळे ही वेळ चुकवू नका आणि आपल्याला हा पुढचा उपाय करायचा आहे. या दुर्लभ संयोगासाठी आपल्याला रात्री ठीक आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती अर्थात उंबरठ्याजवळ एक कणकेचा दिवा लावायचा आहे आणि त्यात चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत. तो दिवा प्रज्वलित करा आणि शनिदेवाची पूजा करा. येत असल्यास शनी स्तोत्र म्हणायचं आहे, रविस्तुती म्हणायची आहे किंवा ऐकायची आहे. आपल्या घरामध्ये मंगलमय गोष्टी घडाव्यात यासाठी ज्योतिष अभ्यासकांनी हा उपाय आपल्याला सुचवला आहे. चार दिशेला चार वाती लावल्यामुळे चारही दिशांनी येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन शुभ वार्ता घडण्यास सुरुवात होईल. शनिदेवाची आणि सूर्यदेवाची कृपा होऊन तुमचे आयुष्य बदलून जाईल आणि आपल्या आयुष्यामध्ये मंगलमय गोष्टींची सुरुवात होईल. त्यासाठी या दिवशी हा उपाय तुम्ही नक्कीच करा. शनिदेवाची मूर्ती, तसबीर, प्रतिमा शक्यतो घरात स्थापन केली जात नाही. घरात अन्य देवांची प्रतिमा, मूर्ती असून सुद्धा शनिदेवांची प्रतिमा निषिद्ध आहे. त्यामुळे शनिदेवाची पूजा करण्यासाठी आपल्याला मंदिरातच जावं लागणार आहे. आता शनी मंदिरात गेलो तर आपण शनिदेवाचं दर्शन कसं घ्यायचं आहे? शनिदेवाची पूजा करताना कधीही त्यांच्या मूर्तीसमोर उभे राहून पूजा करू नये. तर शनिदेवाचे दर्शन नेहमी मूर्तीच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला उभे राहून घ्यायचं आहे. शनिदेवाच्या दृष्टीपासून वाचण्यासाठी शनिदेवाच्या मूर्तीऐवजी त्याच्या पाषाण रूपाचे दर्शन घ्यायचं आहे. याशिवाय पिंपळाच्या झाडाची पूजा करणे, मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे किंवा शनिदेवाला दान करणे हे देखील शनिदेवाचे कृपा मिळवण्यासाठी उत्तम उपाय आहेत.
गरीब असहाय्य लोकांना मदत करून त्यांची सेवा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. शनी अमावस्येला शनिदेवाला तेलात बनवलेली पुरी अर्पण करा. शनिदेवासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा आणि शनी मंत्र आणि शनी स्तोत्राचं पठण करा. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी अमावस्येला तांदळाची खीर बनवायची आहे. शनिदेवाची पूजा करताना पाच, सात, अकरा किंवा एकवीस वेळा मंत्राचा जप करा आणि शनी आरती करा. पितरांच्या शांतीसाठी कावळ्याला खाऊ घालणं पुण्यकारक मानलं जातं. तर या उपायांनी शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. अमावस्येच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण करणे देखील फायदेशीर आहे. शनी त्याच्या तेजाने प्रसन्न होतो आणि बजरंगबलीच्या भक्तांवर कृपा करतो. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाला दूध पाणी अर्पण करावे. यानंतर पिंपळाच्या पाच पानावर पाच मिठाई ठेवा आणि त्यानंतर तुपाचा दिवा लावून त्याभोवती सात वेळा प्रदक्षिणा घाला. सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली शनी स्तोत्राचे पठण करा. असे म्हणतात की त्यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक संकट दूर होतं आणि नोकरीत येणाऱ्या अडचणी देखील संपतात. शनिवार व अमावस्यानिमित्त गरजूंना मोहरीचे तेल, काळे तीळ, कपडे, चादरी, चप्पल यांचे दान करायचं आहे. ओम शम शनेश्चराय नमः, ओम शम शनेश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. शनिदेवाला तेल अर्पण करताना त्यांच्यासमोर दिवा लावा. तेलात काळे तीळ आणि अख्खे उडीद घालायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी कोणत्याही प्रकारच्या मादक पदार्थाचे सेवन करू नका. कोणालाही इजा करण्याचे टाळा, विशेषतः गाय, कुत्रा किंवा कावळा यांना. दाढी, नखे किंवा केस कापू नयेत. लोखंडी वस्तू खरेदी किंवा दान या दिवशी करू नका. कोणत्याही प्रकारचे वादविवाद टाळा आणि वडिलांचा अनादर करू नका. पितरांच्या शांतीसाठी कावळ्याला खाऊ घालणं पुण्यकारक मानलं जातं. या उपायांनी शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. या शनी अमावस्येला विशेष महत्त्व असून या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने जीवनात सुखसमृद्धी आणि शांती नांदेल. या प्रसंगी केलेले दान आणि मंत्र जप केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळते. यावर्षी एकोणतीस मार्चला येणाऱ्या शनी अमावस्येला भक्तिभावाने हे उपाय केल्यास शनिदेवाचा आशीर्वाद मिळू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.